शेतकरी मित्रांनो, farmer Sanket Tupe या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता, आपला ऊस आहे. हा ऊस मशीननं गेलेला आहे. पाहू शकताय, पूर्ण संपूर्ण ऊस हा मशीनद्वारे घालवलेला आहे. ह्या ऊसाची रोप लागण केलेली होती, आता दुसरं वर्ष चालू आहे. तर आम्ही ऊस घालवल्यानंतर असे पाणी सोडलेले आहे तोटीने. पाहू शकताय, तोटीद्वारे पाणी सोडलेलं आहे ऊसाला. हे पाचूट असल्यामुळे खूप गार भिजते, खूप खूप टेवला होतो. म्हणजेच ह्या सरीतून ह्या सरीत खालून पाणी जाते टेवला होऊन. तर मित्रांनो, ऊसाचा फुटवा देखील तोटीने गार भिजवल्यामुळे ऊसाचा फुटवा देखील खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. पाहू शकताय, यामध्ये 4 फुटी सरी आहे. तर ऊस असं घालवल्यामुळे पाचोटामुळे यात गवत देखील येण्याची शक्यता कमी राहते व खूप चांगला ऊस येतो. हे पाहू शकता, फुटवा चांगल्या प्रकारे झाला आहे. हा ऊस जाऊन 10 ते 12 दिवस झालेले आहेत. 10-12 दिवसात चांगला फुटवा आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण असंच 4 फुटी सरीमध्ये रोप लागण करू शकताय. हे पहा, खूप छान प्रकारे ऊस फुटत आहे. पाचूट न जाळल्याने उंदरं देखील लागत नाहीत व फुटवा चांगला होतो. पाचोटामुळे आपल्याला खूप फायदे होतात. खत होतो. पाचोटामुळे आपल्याला खत होतो व गवत देखील येत नाही. हे पहा, असे तुम्ही पण रोप लागण करा. तर मित्रांनो, हे जे तुकडे आहेत आपले, हे 2-2 एकराचे तुकडे आहेत. असे 4 तुकडे आहेत. शेत 8 एकर ऊस आहे. हे पाहू शकताय, खूप लांबी आहे तुकड्यांची. 2-2 एकराचा एक तुकडा आहे. आम्ही तळे तळे आहे, शेततळ्याच्या सायपनद्वारे आम्ही ऊस भिजवतो. अशा तोट्याद्वारे ऊस भिजवतो सायपनद्वारे, तर म्हणून गार भिजते. तर मित्रांनो, आपण सायपनद्वारे भिजवतो कारण सायपनला लाईट लागत नाही. तळ्यात सायपन केल्यानंतर आपल्याला लाईटीची गरज भासत नाही. केव्हाही भिजवा, केव्हाही काही करा, त्यामुळे आम्ही सायपन वापरतो. हे पहा, हे आहे तोटी, रेन पाईपाची तोटी आहे ही. चालू केल्यानंतर खूप पाणी येते. तर मित्रांनो, लांबी ही खूप आहे. हे पाहू शकताय, वरी तळ आहे.
ह्या रेनपाईपाच्या तोट्या आहेत. ह्या मोठ्या तोट्या असल्यामुळे आपली सरी फास्ट भिजते व गार बी भिजते. हे पाहू शकताय, ह्याकडचे ते त्याकडेला रेनपाईपाच्या तोट्या आहेत. तर आपल्याला वाल दाखवतो मी. हे पाहू शकताय, पुढे गेल्यानंतर वाल आहे. इथून आपली सुरुवात होते. पहा, लांबी देखील खूप आहे ऊसाची. हे पहा, इथे आहे वॉल. हा वॉल फिरवल्यानंतर पूर्ण तोट्याला पाणी जाते. आपण जेवढ्या तोट्या चालू करेल ना तेवढ्या तोट्यांना पाणी द्यायचे. आपण कमीत कमी 10 तोट्यांना पाणी सोडायचे एकदम. 10 तोट्यांना पाणी सोडल्यानंतर आपल्याला 8 ते 10 तासात 10 सऱ्या भिजतात. हे पहा, आमचं तुकडं भिजत आलेलं आहे. 3 तुकडे भिजून झालेले आहेत. हे आहे चौथं तुकडं. याच्यानंतर वरी तळ आहे. हे पहा. तर मित्रांनो, farmer Sanket Tupe या चॅनलवर आपण नवीन आहेत, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी farmer Sanket Tupe या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका व कमेंटद्वारे आपली तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.